नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मागच्या स्वाभिमानी केसरी मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासुर मित्रांनो पळाला. मित्रांनो, या मैदानात सर्व फॅनची इच्छा पूर्ण झाली, कारण मित्रांनो सर्वजणांची इच्छा होती की बकासूरच्या गाडीवर एकदा विठ्ठल नाना बसावेत. आणि मित्रांनो, त्या दिवशी तेजाचा पैरा जुळून आला आणि मित्रांनो फायनली विठ्ठल नाना बुतकर हे बकासूरच्या गाडीवर बसले. पण मित्रांनो, काही कारणास्तव या मैदानात आपल्या बकासूरची आणि तेजाची सेमीला हार झाली. त्यामुळे मित्रांनो, ही गाडी आपल्याला या स्वाभिमानी केसरी मैदानात गोलला दिसली नाही. तर मित्रांनो, आता आपल्या बकासूरचं पुढचं नियोजन काय आहे आणि नक्की कोणत्या मैदानात आपला बकासूर पळताना दिसणार आहे आणि मित्रांनो त्याचा पैरा कोणत्या नंदीबरोबर असणार आहे त्याचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, 22 मे 2025ला भव्य दिव्य असं ओपनचं युवा हिंद केसरीचं जंगी मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानाचे ठिकाण पिंपळगाव बसवंत, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. तर मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांकाला 2,11,555 रुपये, द्वितीय क्रमांकाला मित्रांनो 1,51,555 रुपये, तृतीय क्रमांकाला मित्रांनो 1,11,555 रुपये आणि मित्रांनो पुढील बक्षीस आपण स्क्रीनवर पाहू शकता. त्यानंतर मित्रांनो, या मैदानात क्वार्टर फायनलला देखील अतिशय सुंदर बक्षीस आहे. क्वार्टर फायनलला प्रथम क्रमांकाला या मैदानात मित्रांनो 51,555 रुपये असं बक्षीस आहे. द्वितीय क्रमांकाला मित्रांनो 41,555 रुपये आणि मित्रांनो पुढील बक्षीस आपण स्क्रीनवर पाहू शकता. तर मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासुर मित्रांनो आपल्याला 100% पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, आपल्या बकासूरचा पायरा या मैदानात कोणत्या नंदीबरोबर असू शकतो ते पाहूया. तर मित्रांनो, या तीन नंदींपैकी आपला बकासूर या मैदानात 100% आपल्याला पळताना दिसणार आहे. पहिला नंदी म्हणजे मित्रांनो बिंजोडचा बादशाह मथुर. मित्रांनो, मथुर देखील या मैदानात आपल्याला बकासूरवर पळू शकतो. त्यानंतर मित्रांनो, सोन्या पन्ना पन्ना देखील मित्रांनो या मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे. तरी सोन्या पन्ना पन्ना देखील मित्रांनो आपल्याला या मैदानात बकासूर बरोबर पळताना दिसू शकतो. आणि त्यानंतर मित्रांनो, आपल्या सर्वांची लाडकी जोडी ती म्हणजे मित्रांनो घोटकरांचा छोटा सर्जा. तर मित्रांनो, नक्कीच आपला बकासूर या मैदानात गुलालात राहील हीच आपण सेवागिरी महाराज चरणी प्रार्थना करूया. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.